नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. मी मूळचा सातारचा आणि साताऱ्यामध्ये शिवाजी कॉलेजमध्ये शिकत असताना एफ वायला मी पहिला आलो. मी फार हुशार होतो मग असं नाही, पण त्यावेळेला एक पेपर इतका अवघड सगळ्यांना गेला की बरेच जण नापास झाले, त्यामुळे मी पहिला आलो, सगळ्या विषयात पास झालेला. आणि विद्यार्थी सत्कार समारंभ अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने ठेवला होता, त्याच्यात माझा सत्कार झाला आणि त्यांच्या एकेका प्रकल्पामध्ये मी भाग घ्यायला लागलो. मुंबईवरनं पद्मनाभजी आचार्य यांचा निरोप आला की नेफामध्ये आपल्याला जाऊन तिथले विद्यार्थी इकडं आणायचे आणि त्याची व्यवस्था त्यांनी केलेली आहे. अठ्ठ्याहत्तर विद्यार्थी महाराष्ट्रात येणार आहेत. नेफा म्हणजे आत्ताचा अरुणाचल आणि सेवन सिस्टर्स, नागालँड, मणिपूर, मिझोराम हे सर्व भाग, त्या भागातले अठ्ठ्याहत्तर विद्यार्थी इथे येणार आहेत. त्यातले बारा विद्यार्थी आम्ही साताऱ्यात पाठवणार आहे, त्यांची व्यवस्था करा. आम्हाला उत्साह होता, पण खर्चाचं गणित परत जमत नव्हतं. पण आम्ही फिरून फिरून सगळीकडे त्यांची व्यवस्था केली. पहिल्यांदा मी रोटरी क्लबमध्ये गेलो आणि तिथं उभं राहून व्याख्यान दिलं. असे अठ्ठ्याहत्तरपैकी बारा विद्यार्थी इथे येत आहेत, तुमच्या कुटुंबातनं तुम्ही राहायला घेताय का? त्याच्यातनं आम्हाला चार कुटुंब मिळाली, त्यांच्या घरी त्यांची व्यवस्था. ती मुलं स्टँडवर ज्यावेळेला आली त्यावेळेला एस टी स्टँड सबंध घोषणांनी दणाणून टाकला होता. भारत माता की जय, अलग भाषा अलग वेश, फिर भी अपना एक देश, सातारा हो या गुवाहाटी, अपना देश अपनी मिट्टी, भिन्नता में एकता यह भारत की विशेषता. आणि ती मुलं सगळी राहिली. सगळ्यांना घेऊन आम्ही प्रतापगड दाखवला, अजिंक्यतारा, असे काही काही सगळे ठिकाण दाखवत होतो. ते त्या कुटुंबात राहून भारतीय एकात्मता ही अनुभवत होते.
आणि त्याच्यानंतर लगेचच निरोप आला की आता त्यांनी आपल्याला आमंत्रण दिलं आहे आणि आपल्या इथनं आता चोवीस विद्यार्थ्यांना त्या भागात पाठवायचं आहे. साताऱ्यातनं माझी निवड झाली आणि आम्ही मुंबईला गेलो. पुण्याची वीणा देव त्यावेळेला बरोबर होती आणि तिचे वडील गोनी दांडेकर तिला सोडायला म्हणून आले होते. त्यांच्याबरोबर आम्ही एक दिवस तिथं सगळ्यांच्या ओळखी होईपर्यंत राहिलेलो होतो. मला सोडायला आलेलं भारत जाधव म्हणून होता सातारचा, त्यालाही बरोबर घेतला होता. आणि आम्ही चोवीस जण असे तिथून निघालो. रेल्वेचा प्रवास सहा दिवसाचा होता, पण सगळा दणाणून जायचा. बाळासाहेब आपटे घोषणा द्यायचे, भारत माता की जय, अशा सगळ्या घोषणा देत. तिथं गेल्यावर अरुणाचलमध्ये, म्हणजे त्यावेळच्या नेफामध्ये, प्रथम आम्ही तेजपूरला राहिलो होतो. तर त्यांनी सांगितलं बा एकोणीसशे बासष्टमध्ये चिनी लोक आले, ते ह्या तेजपूरपर्यंत आले होते आणि ह्या गेस्ट हाऊसमध्ये राहिले होते. बोमदिलाही त्यांना, Bomdila was feast for them असं म्हणायचे, मेजवानी होती. अशा भागामध्ये आम्ही त्यांना विचारायचो की काय तुम्हाला भारत काय वाटतो, तर ते आम्हाला म्हणायचे हमारे यहाँ से कोई लोग भारत गए थे. म्हटलं अरे भारत गए थे आणि तुम्ही भारतातच राहताय, हे असं कसं बोलताय तुम्ही? त्यांना भारत वेगळा वाटत होतं आणि आमचा हा प्रांत वेगळा वाटत होता. ते सारखं आम्ही त्यांच्यावर बिंबवत होतो, ते आणि आम्ही मिळून गाणी म्हणत होतो. आम्ही सगळी ती गाणी वेळी त्यांची गाणी पाठ केली होती आणि आम आमची गाणी त्यांना सांगत होतो. त्यांना भारताबद्दल काय माहिती असायचं तर शम्मी कपूर, हिंदी चित्रपट, तेवढे आहे त्यातली गाणी, बाकी काही नाही. असं कसं म्हटलं. म्हणून तिथल्या कुटुंबात राहिलो, त्यांच्यावर फुटबॉलची गेम खेळलो. जाईल तिथे घरोघरी जायचं, नमस्कार करायचा, हास्य विनोद करायचे, आपल्या इथली माहिती सांगायची, त्यांची माहिती घ्यायची. असं आम्ही तिथं अगदी रममाण झालो होतो. बोमदिलामध्ये मी राहिलो होतो. बोमदिलामध्ये आम्हाला जो नेता होता फिरून दाखवायला, तो तिथल्या महाविद्यालयाचा एक विद्यार्थी होता. हा विद्यार्थी म्हणजे दोर्जू खंड खंडू दोर्जी. हा खंडू दोर्जी जो होता हा मुख्यमंत्री झाला पुढे आता, आणि तो हेलिकॉप्टर अपघातात गेला, त्याचा मुलगा आता मुख्यमंत्री आहे. इतकी आमची मैत्री सगळी होत गेली. आणि तिथल्या ज्यांच्या कुटुंबात आम्ही राहिलो होतो त्यांच्याशी माझा पस्तीस वर्ष पत्रव्यवहार राहिला. दर महिन्यातनं एकदा त्यांचं यायचं, पुढच्या महिन्यात माझं पत्र जायचं त्यांना की काय. आणि भारतीय एकात्मता आम्ही सगळे साधत होतो. Students experience in interstate living असं त्या प्रकल्पाचं नाव होतं, आंतरराज्य छात्र जीवन दर्शन.
त्यांची घरं खांबावर असायची, कारण खालनं बर्फ वाहून जायला जागा असायची. आत गेलं तर लाकडी सबंध घर असायचं आणि एकेका घरात दहा बारा पंधरा माणसं असायची. ते लावा पाणी म्हणून आम्हाला द्यायचे, म्हणजे गरम असं मक्याचं वास शिजवून केलेलं पेय असायचं. आमच्यासाठी चांदीची भांडी आणि बाकीच्यांना बांबूची भांडी असायची. आणि ते असं तिथल्या घरातली बाई येऊन तोंडाशी लावायची आणि त्या आत एक घोट घेतला की परत खाली ठेवायची, परत असं प्रत्येकजण पाच पाच घोट खा द्यायला लागले होते. पण आम्ही ती मजा सगळी घेतलेली होती. आणि एक आपला भारत देश किती विविधतेने संपन्न आहे आणि हे लोकसुद्धा आपल्यात आहेत आणि त्यांच्यात ती भावना निर्माण करायची याची योजना सुरू करणाऱ्यामध्ये पहिल्या बॅचमध्ये मला जायला मिळालं याचा मला आनंद मिळाला. वास्तविक त्या ते माझं वर्ष बी कॉमचं होतं. मी जर म्हटलं असतं माझं हे शेवटचं वर्ष आहे, मी जात नाही, पण माझ्या मनात काय आलं कोणास ठाऊक, हे सुद्धा म्हटलं एक ग्रॅज्युएशनच आहे, एका प्रकल्पात भाग घ्यायचा आहे. आणि ते आणि बी कॉम दोन्ही हो, बी कॉमला कदाचित कमी मार्क पडतील, त्यांना काय होतं, माझ्यात जे कर्तृत्व येणार आहे या प्रकल्पामुळं आणि ही जी देशभक्ती येणार आहे याच्यामुळं मी कुठलाही प्रकल्प पुढे नीट करू शकेन, ही भावना मला आली होती. आज जरी अरुणाचल, मणिपूर कुठली बातमी आली तर माझ्यापुढं तो भाग उभा राहतो, कारण मी तिथं जाऊन आलेलो आहे, तिथले लोक माहितीचे आहेत, असं होतं. पुढे एकदा आमचेच ते नेते पद्मनाभजी आचार्य हे पुढं नागालँडचे राज्यपाल झाले. नागालँडचे राज्यपाल झाले आणि ते इथं पुण्यात आलेले होते. आणि आम्ही जवळजवळ पुढे वीस वर्षांनी ते एकमेकांना पाहत होतो. त्यांनी तिथून पाहिलं, इझी श्याम कॉल हिम म्हटले. आणि नंतर चहा चावल बोलवले, म्हटले you have to come to Nagaland. Yes sir म्हटलं. केव्हा? Day after tomorrow. अरे परवा दिवशी नागालँडला एकदम बोलवत आहेत, आत्ता आता तयारी नाही हो काय नाही. You will be the speaker for second October Mahatma Gandhi Jayanti. आता गांधी महात्मा गांधी माहिती असणं वेगळं आणि इंग्रजीत तिथं नागालँडला भाषण द्यायचं. मी हो म्हटलं. हे हो म्हणण्याचं सामर्थ्य मला या प्रकल्पात भाग घेतल्यामुळं आलं होतं, नाही म्हणायचं नाही. आणि रात्रभर जागून पुस्तकं घरात होती ती पाहून, गुगलवर पाहून महात्मा गांधींचं तयार केलं आणि विमानाने कलकत्त्याला पोचलो. तिथून तिथे पुढं गेल्यावर त्या तिथल्या नागालँडमधल्या विमानतळावर निरोप आला पद्मनाभजी आचार्यांचा की तुम्ही तिथनं सांगितलेल्या कारनी येऊ नका, कार जरी हा प्रवास ऐंशी किलोमीटरचा आहे तरी चार तास लागतात, असा रस्ता खराब आहे, तिथंच थांबा, मी त्या भागात आहे आणि तुम्हाला हेलिकॉप्टरने घेऊन येतो. आणि हेलिकॉप्टरमध्ये त्यांनी मला बरोबर घेतलं. राज्यपालांच्या शेजारी बसून मी निघालेलो आहे हेलिकॉप्टरनी आणि तिथं उतरलो. त्यांनी योजना आखली होती की या राज्यातल्या सर्व युवकांनी वक्तृत्व स्पर्धेत भाग घ्यायचा आणि बक्षीस म्हणून त्यांना राज्यपालांच्या इथे त्या दिवशी यायला मिळणार दोन ऑक्टोबरला. आणि त्या अडीचशे जणांपुढं मी त्या दिवशी व्याख्यान देऊ शकलो. हा भाग आहे. किती मी जर माझं बी कॉम आहे म्हणून गेलो नसतो तर हे झालं नसतं. काय काय गोष्टी होऊ शकतात. आणि मी ग्रॅज्युएट होऊन पुढची शिक्षणं करू शकलो, ही करू शकतो. आलेली संधी दवडायची नाही आणि ते देशकार्य आहे, ते सुद्धा माझं कर्तव्य आहे म्हणून करत राहायचं, ते मी केलं. असंच आपण या गोष्टी सर्वदूर पसराव्यात म्हणून हा चॅनल हे जे माझ्या पुढे आलेलं आहे आनंदाचं ए टी एम या मालिकेतली ही व्याख्यानं, ती जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत आपण शेअर करून पोचवा. घरामध्ये सांगा, घरातलं डायनिंग टेबल हसरं विद्यापीठ करा, प्रेरणादायी बनवा. धन्यवाद.